नमस्कार. मी हे पहिल्यांदाच सांगते की दोन हजार बारा, तेरा, चौदा साली काँग्रेस सरकारवर मी प्रचंड नाराज होती. त्या काळामध्ये झालेल्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी सहभागी झाली होती. अण्णा आंदोलन असेल, रामदेवबाबांचं आंदोलन असेल, यांच्या अनेक सभांना मी हजर होती. मला जेन्युनली हे वाटत होतं की इथे भ्रष्टाचार होतो आहे, त्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे. त्यानंतर सरकार बदललंही. Modi जी आल्यानंतर त्यांनी आपल्याला घोषणा दिली की न खाऊंगा न खाने दूंगा. ते आधी हेही म्हणाले होते की खूप मोठं काळंधन स्विस बँकेमध्ये आहे, मला फक्त शंभर दिवस द्या, शंभर दिवसामध्ये मी ते काळंधन वापस आणतो आणि प्रत्येकाच्या अकाउंटला पंधरा लाख रुपये येतील. त्यामुळे मला खरोखर हे वाटत होतं की येस, काळंधन वापस आलं पाहिजे, भ्रष्टाचार होणं हे चुकीचं आहे, इतका मोठा काळा पैसा कुठेतरी पडून राहणं हेही चुकीचं आहे, खूप जेन्युनली वाटत होतं. त्यामुळे सुरुवातीलाही मी बी जे पीला वोट केलं, पाच वर्ष वाट बघितली, तर मला असं वाटलं की ठीक आहे, लगेचच थोडी कामं होतात, बराच वेळ लागत असतो, प्रोसेस असते, झालं नसेल म्हणून दुसऱ्या यंदा इलेक्शन झाले, दुसऱ्या पाच वर्षानंतर परत बी जे पीला वोट केलं. ते झाल्याच्यानंतर हळूहळू लक्षात आलं की काळंधन वगैरे वापस येत नाही आहे. अमित शहा असं म्हणाले की वो तो जुमला था, बोलताना बोलायचं असतं. आम्हाला नाही वाटत तसं. जर तुम्ही राजकारणी लोकं सामान्य लोकांच्या समोर काही बोलत असाल तर आम्हाला उल्लू नाही बनवू, आम्ही लहान मुलं नाही आहोत. आम्हाला जे तुम्ही बोलत आहात ते तुम्ही करणार आहात असा विश्वास आम्ही ठेवतो आणि म्हणून आम्ही मतदान करतो. त्यामुळे मला नंतर नंतर लक्षात आलं की हे असं नाही होत आहे आणि फक्त इतकंच नाही आहे तर भ्रष्टाचार आणि हे सगळं संपवायचं सोडाच, इथेच खूप मोठा भ्रष्टाचार होतो आहे आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना संरक्षण मिळतं आहे, हे माझ्या लक्षात आलं. आणि परवाच्या दिवशी जे आत्ता कालच इलेक्ट्रल बॉन्ड स्कीमचे जे काही नावं बाहेर आलेले आहेत त्यावरून लक्षात आलं की जे लोकं काळा पैसा निर्माण करतात, जे लोकं स्वतःचं इन्कम लपवतात, साधंसुधं इन्कम नाही, करोडो हजारो कोटी रुपयाचं इन्कम जे लोकं लपवतात त्यांना इथं संरक्षण मिळतं आहे, त्यांच्या पैशाला धक्काही लागत नाही, हे लक्षात येतं आहे. इलेक्ट्रल बॉन्ड्स काय आहे तर थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर कोणीही व्यक्ती किंवा कंपनी एखाद्या कोणत्याही पक्षाला हजारो रुपये देऊ शकतं दान म्हणून, त्यांची नावं कुठेही बाहेर येणार नाही असा एक कायदा या नवीन सरकारने केला होता. कुणालाही कळणार नाही की कोणी किती रुपये दिले. <clears throat> अर्थात याच्या आधीही कंपन्या पक्षांना पैसे देत होत्या, पण ती नावं उघड व्हायची, ती नावं मिळू शकायची, ती नावं कळायची. पण आता यांनी जो कायदा केला होता त्यानुसार असं होतं की गुप्त ठेवली जाणार. मुळे कंपन्या बिनधास्त होत्या, पक्षही बिन बिनधास्त होते, सगळेच पक्ष, की आपल्याला कोणत्या कंपनीने पैसे दिला आहे कोणालाही कळणार नाही. पण सुप्रीम कोर्टाला जेव्हा लक्षात आलं की इथे खूप मोठा घपला होतोय, नावं बंद राहणं हे काही बरोबर नाही आहे, कारण की कुठल्या पक्षाला कोण पैसे देतं हे आपण मतदार म्हणून आपला हक्क असतो, असायलाच पाहिजे ना. आपल्याला कळलं पाहिजे की ह्यांना कोण फंड करताय आणि हे कोणाच्या इशाऱ्यावर चालत आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या जर का पक्षाला पाकिस्ताननी डोनेशन दिलं तर ते आपण मान्य करणार का?
आपल्याला नाही आवडणार ना कोणीतरी कोण पक्षाला पाकिस्तानमधून फंडिंग येत आहे म्हणजे तो पक्ष कुठेतरी चुकीची कामं करणार आहे असं आपल्याला वाटतं की नाही. म्हणून आपल्याला कळलं पाहिजे की कोण फंडिंग करत आहे. मग सुप्रीम कोर्टाने खूप मोठा तो निर्णय दिला. त्यानंतर एस बी आयला सांगितलं की ही नावं उघड करा. एस बी आयने नावं उघड केली. ही नावं उघड केल्याच्या नंतर जो एक पॅटर्न दिसतो आहे तो इतका डेंजरस आहे आणि लक्षात येते की हे इतके देशद्रोही निर्लज्ज लोक आहेत की यांनी आपल्या भारतमातेचं खूप मोठं नुकसान केलेलं आहे आणि ते करत आहेत. आणि भारतमातेचं नुकसान करणाऱ्यांना हे लोक डोक्यावर घेत आहेत. उदाहरणार्थ काय पॅटर्न दिसतो? पहिला पॅटर्न हा की ज्या कंपनींनी कागदावर नफा इतकुसा दाखवला आहे, म्हणजे दोन कोटी समजा एखाद्या कंपनीने दाखवला, दोन कोटी ज्या कंपनीचा नफा आहे ती पक्षामध्ये जे डोनेशन करते ती किती आहे? एकशे त्र्याऐंशी कोटी. ओके, हजार कोटीपेक्षाही कमी तुमचा नफा आहे आणि तुम्ही एकशे त्र्याऐंशी कोटी कसं काय देऊ शकता जर तुमचा नफाच नाही आहे? याचा अर्थ काय आहे की तुम्ही नफा कमी दाखवत आहात, याचा अर्थ तुमचा नफा हा खूप मोठा आहे, त्यात तुम्ही इतकुसा दाखवला, तुम्ही पक्षांना काही पैसे दिलेले आहेत आणि जो नफा तुम्ही कमी दाखवला आहे म्हणजे तुम्हाला नफा खूप झालेला आहे, त्या नफ्यावर तुम्हाला टॅक्स भरावा लागला असता, तो टॅक्स चुकवण्यासाठी तुम्ही नफा एकदम कमी दाखवलेला आहे. आता ही देशासोबत दुश्मनी नाही आहे का? हा टॅक्स जर मिळाला असता सरकारला, त्या कंपनीनी जर आपला इन्कम खरा दाखवला असता, प्रॉफिट खरा दाखवला असता, टॅक्स मिळाला असता, तो टॅक्सच्या पैशांमधून देशासाठी काही कामं झाली असती. पण नाही, ज्या कंपन्यांनी नफा कमी दाखवलेला आहे त्यांना त्यांनी पक्षांना डोनेशन दिलं की त्यांना कोणी त्यांचं विचारत नाही, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची धाड नाही पडत की तुम्ही तुमचा किती इन्कम आहे, टॅक्स भरला की नाही. हा एक पॅटर्न दिसतो. दुसरा पॅटर्न असा आहे तो म्हणजे काही कंपन्या अशा आहे की ज्यांच्यावर ई डी सी बी I यांच्या धाडी पडलेल्या आहे, I T डिपार्टमेंटच्या धा धाडी पडलेल्या आहे. धाड पडल्याच्या नंतर जसं सामान्य नागरिक पोलिसांनी पकडल्यावर पहिले खिशातून शंभरची नोट काढून प्रयत्न करतो की तुम्ही घेताय का आणि माझ्यावरचा तुम्ही कायदा जो आहे तो गुन्हा आहे तो माफ करून टाका. यांनी सेम केलं. ई डी सी बी आयच्या धाडी पडल्याच्या नंतर यांनी काय केलं, ई डी सी बी आयला पैसे दिले की नाही अजून ते नाही ओपन झालं, पण पक्षाला मात्र त्यांनी पैसे दिलेले आहेत, फंडिंग केलेलं आहे. बरं साधंसुद्धा नाही आहे, हजारो कोटी रुपयाचं फंडिंग यांनी केलेलं आहे. कुठून येतात इतका इतका पैसा कुठून येतो? जेव्हा या कंपन्या इतका पैसा कमवतात तेव्हा ते कोणाचं तरी शोषण करूनच कमवलेला असतो, कोणाचं तरी नुकसान करूनच हा पैसा कमवलेला असतो. आणि नुकसान हे सामान्य नागरिकांचं होतं, नुकसान हे आपल्या भारत मातेचं होतं. आणि कारवाया कोणावर होतात? ज्या कंपन्या छोट्या छोट्या ज्या उभ्याही नाही राहू शकल्या, स्टार्टअप वगैरे म्हणून आता जे सरकारने खूपच उद्योजकांना आपण कसं मोठं करत आहोत करून जे काही सुरू केलेलं आहे ते डोनेशन नाही देऊ शकत ना, कारण की त्यांचा इन्कमच इतका नसतो, त्यांचा प्रॉफिटच इतका नसतो की ते क पक्षांना मोठे मोठे डोनेशन देतील.
म्हणजे ज्या छोट्या छोट्या कंपन्या डोनेशन नाही देऊ शकत पक्षांना, मग त्यांच्यावर काय होतं की ह्या C B I, E D आणि इन्कम टॅक्सच्या कारवाया ज्या आहेत त्या चालू राहतात, त्या पूर्णत्वाला नेतात आणि मग त्यांच्यावर कारवाई होते, ती कंपनी बंद पाडली जाते आणि मग सरकार म्हणतं बघा बघा ह्यांनी टॅक्स लपवला होता म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली आणि बघा आम्ही कसं तत्परतेने काम करतो. अहो, तुम्ही छोट्यांना संपवायचं काम करताय आणि मोठे जे इतका मोठा घपला करतायत, देशासोबत नुकसान करतायत, त्यांना तुम्ही वाचवत आहात. तिसरा जो एक पॅटर्न याच्यामध्ये पाहायला दिसतो तो म्हणजे ते एखाद्या कंपनीनी, वेदांतासारखी कंपनी आहे, खाणी मायनिंग याच्यामध्ये आहे, तिने पक्षाला डोनेट केलं. डोनेट केल्याच्या नंतर इतकं डोनेशन दिलेलं आहे की त्या पक्षाने संसदेमध्ये असे कायदे पास करून घेतलेले आहेत जेणेकरून ह्या कंपन्यांची कामं खूप सोपी होतील. म्हणजे पर्यावरण कायदे आहेत, समजा तुम्हाला एका जंगलामध्ये खाण जर काही करायची असतील पण पर्यावरण कायदा तुम्हाला ते करू देत नाही, मग काय करायचं, यांनी डोनेशन द्यायचं, फंडिंग द्यायचं पक्षाला आणि त्यांच्यानुसार कायदे होणार, तुम्हाला पर्यावरण परवाने घ्यायची गरज नाही राहणार किंवा त्याच्यामधून तुम्हाला सूट मिळणार. म्हणजे हे लोकं आपल्या देशाचं जल, जंगल, जमीन, आदिवासींचे हक्क यांना पायदळी तुडवत आहेत आणि सरकारने यांना सोबत केलेली आहे ज्या लोकांनी यांना डोनेशन्स दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही आमच्या पार्टीला पैसे देत राहा आणि कितीही इथले जंगलं नष्ट करा, आदिवासींचे हक्क नष्ट करा, तुम्ही पाणी प्रदूषित करा, तुम्ही हवा प्रदूषित करा, तुमच्या कंपनीवर कुठली कारवाई होणार नाही कारण की तुम्ही पक्षाला डोनेशन देत आहात. आणि तिसरा एक पॅटर्न तो म्हणजे जर तुम्ही देणगी दिली पक्षाला तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळणार. फॉर एक्झाम्पल, आता समजा माझी एक कंपनी आहे आणि मला इथला पूल बांधायसाठीचा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा होता. कॉन्ट्रॅक्टचं तुम्हाला माहिती आहे, फॉर्म भरावा लागतो, मग तुम तुम्हाला मिळ कारण की खूप लोकांनी फॉर्म भरलेला असतो, तुमचं ते सगळं पाहतात, तुमचं जर परफेक्ट बसत असेल तर तुम्हाला टेंडर मिळतं. पण इथे कसं झालं आहे की तुम्हाला टेंडर हवं असेल ना, काय करायचं, पक्षाला डोनेशन द्यायचं. डोनेशन दिलं की त्यांना कळतं कुठल्या कंपनीकडून आपल्याला मोठं डोनेशन आलेलं आहे, हां त्यांना देऊन द्या कॉन्ट्रॅक्ट. मग मग ते काम कसं करणार आहे, ते नीट करू शकतील की नाही याच्याशी काही घेणं देणं नाही, आपल्या पक्षाला मिळालं आहे ना. आणि म्हणून मग हे ते धंदे होतात, काय रस्ते फुटतात, काय रस पूल कसेच्या कसे बांधले जातात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात, कारण की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेताना तुम्ही ते काय आधारे देत आहात हे पाहत नाही आहात, ते किती पैसे आपल्या पक्षाला देत आहेत हेच पाहत आहात. आणि हे करून काय होतं आहे तर ह्या ज्या मोठ्या मोठ्या आणि देशद्रोही कंपन्या मी तर म्हणेन, कारण की जे लोकं आपला इतका मोठा इन्कम एवढा एवढा कागदावर दाखवत आहे, खूप मोठा टॅक्स वाचत आहा वाचवत आहे, ते लोकं देशाचे दुश्मनच आहेत. कारण की ह्या देशामधून तुम्ही इतका पैसा कमवत आहात, तुम्ही टॅक्स देणं तुमची जबाबदारी आहे. त्या टॅक्स देण्यामधनं या देशामध्ये काही कामं झाली असती, ती झालेली नाही आहे. शाळा बांधल्या गेल्या असत्या, दवाखाने झाले असते, ते तुमच्यामुळे नाही होत आहे. आणि अशा देशद्रोही, बेजबाबदार, दुश्मन लोकांना जे जे पक्ष पाठीशी घालत आहेत ते चुकीचं करत आहेत. आता आपल्याला जेव्हा आपल्याला वाटत मला वाटत होतं की हे पारदर्शी असणार आहे सरकार, पण इथे कुठलीही कारवाई दिसत नाही. कारवाई फक्त केल्यासारखं ते दाखवतात. त्यांना माहीत असतं की आपण छापा पाडला की हे डोनेशन देणार आहेत. त्यामुळे हा जो एक पॅटर्न आपल्याला दिसतोय हा देशासाठी चांगला नाही आहे. आणि आपल्या एकंदरच या देशाची मला मला खूप जेन्युनली वाटतं की या देशामध्ये भ्रष्टाचार नसावा, सगळ्यांनी आनंदाने राहावं, इथला एकोपा टिकून राहावा, इथल्या छोट्या कंपन्याही मोठ्या व्हाव्या, मोठ्या कंपन्याही मोठ्याच व्हाव्यात. पण जर ह्या कंपन्या इतक्या कोटी कोटी रुपयाचे तुम्ही आकडे बघा, जर ते कंपन्या पैसे कमवत असतील तर हा पैसा हा सामान्य नागरिकांचं शोषण करूनच कमवलेला असतो, कुठून तरी काढून घेतलेला असतो. मला असं वाटतं की देशाचे जबाबदार नागरिक म्हणून आपण याच्याकडे दुर्लक्ष नाही करायला पाहिजे.